नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्य.
भ्रष्टाचार विरुद्ध
तुम्ही बोलताय.
मी विजय नागमोडे, माझी भीमप्रेमी प्रतिष्ठान नावाची संघटना आहे सोलापूरमध्ये. माझ्या संघटनेमार्फत मी मोफत मुलींना कराटे शिबिर पण ठेवलं होतं. महिला ही सुरक्षित नाही भारत देशामध्ये. प्रत्येक गावागावात जावा तुम्ही, महिला शाळेला मुली वगैरे जात असतात, तर अशा ठिकाणी अशा घटना व्हायलात की सांगण्यासारख्या नाहीत. कसं आहे, महिलांच्या आपण स्कीम काढतो, आपण महिलांना सुरक्षा देत नाहो, हीच आपल्या देशामध्ये एक लाजोरानी गोष्ट आहे. आणि मंदिरासारख्या चांगल्या पवित्र ठिकाणी महिलेवर जे अन्याय अत्याचार होते, तुम्ही मध्येच बघितला होता मुंबईसारख्या ठिकाणी, ज्या ठिकाणी इतकी गर्दी असते, एवढी मोठी माणसाची लोकसंख्या आहे, पण अशा ठिकाणी अशी घटना घडते. खरं तर त्याचा आम्ही निषेध करतो. आणि भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जे भ्रष्टाचार विरुद्ध जन आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा देतो.
संघटनेचा प्रदेश सचिव म्हणून काम करत आहे, प्र- पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. तर आता माननीय जिल्हाधिकारी साहेब आयुष कुमार प्रसाद साहेब सोलापूर यांच्या कार्यालयासमोर मुलींना, शालेय विद्यार्थिनींना जो विनयभंग होतो, शा- शारीरिक अ, त्रासाला सामोरं जावं लागतं गावगुंडाकडून, अ, टवाळखोर अ, मुलांकडून, तर त्यासाठी शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी, श- आत्मसंरक्षणासाठी शालेय शिक्षणात भरीव धडा धडा अवलंबला पाहिजे. ह्या ह्या वर्षापासून, चालू वर्षापासून ही आमचे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष पवार साहेब, उत्तम पवार साहेब.
भारतीय संविधानाचा, भारतीय.
संविधानाचा विजय असेल.
वंदे
भ्रष्टाचार विरोधी जनांदोलनचा, भ्रष्टाचार विरोधी जनांदोलनचा, इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. नमस्कार, मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष, युवती अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन. आता इथं आम्ही पूर्ण तालुकाभर, जिल्हाभर आंदोलन करतोय. ते कारण असं आहे की आपल्या शाळेत शालेय मुलींना आणि मुलांना संरक्षणाचे धडे, आत्मसंरक्षणाचे धडे मिळावेत यासाठी आम्ही सगळे येथे सगळेजण आम्ही जमलेलो आहोत. आमचे पदाधिकारी या गोष्टीत सगळे तत्पर आहोत. आम्ही वर्ष दोन वर्ष झालं या विषयाचा पाठपुरावा करतोय, तरीही सरकारला जाग येत नाही. तरीही सरकार विविध संघ विविध योजना राबवत आहे, पण जरा इकडे लक्ष द्यावं. मुलींचं होणारं शोषण थांबावं आणि मुलींचं आणि मुलांच्या होणारे शोषणावर सरकारनं विचार करावा, कलेक्टर साहेबांनी विचार करावा, अशी आमच्या सगळ्यांची कळकळीची विनंती आहे. जर तुम्ही आमचा विचार करू शकला नाही तर आम्ही आज महाराष्ट्रभर आंदोलन करतोय, उद्या जगभर आंदोलन करेल, देशभर आंदोलन करेल. एवढंच बोलून माझं भाषण संपवते. जय हिंद, जय संविधान. एक मुलगी, एक स्त्री काय करू शकते हे तुम्हालाही माहिती आहे. आणि आज हे आम्ही इथं सगळे पुरुष लोक, महिला, मुली सगळ्या एकत्र आलो त्या एका एका विषयावर आत्मसंरक्षणाचे धडे हे शाळेत मिळालेच पाहिजे. हे मुख्यमंत्र्यांना आणि राष्ट्रपतींना सुद्धा हे त्याचं समजलं पाहिजे सगळ्या गोष्टी. जेवढा होता होईल तेवढा आपण व्हायरल करू, जेवढा होता होईल त्याचा आपण सपोर्ट करू. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहन करण्यापर्यंतचे आंदोलन आम्ही करणार आहोत. जिल्हा प्रशासन, जिल्हा कलेक्टर अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी. प्रत्येक पाठ्यपुस्तकामध्ये जे आमच्या मागण्या आहेत भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनच्या, त्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा मुख्यमंत्र्यांनी ह्या मान्यता चालू चालू वर्षामध्ये, चालू गृहपाठामध्ये, चालू चालू शालेय पाठामध्ये नाही घेतल्या, रस्त्यावरती आम्ही फिरू देणार नाही, एका मंत्र्याला फिरू देणार नाही. हे मी केशवराव लोखंडे, महाराष्ट्र राज्य प्रदेश प्रमुख संघटनेचा म्हणून काम करतोय आणि आपल्याला शब्द देतोय, कलेक्टर साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घ्यावी व एस पी साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घ्यावी व आमच्या मान्य मागण्या मान्य कराव्यात ही विनंती करतो. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचा. धन्यवाद.
इन्कलाब, इन्कलाब.
त्याचा प्रदेश सचिव म्हणून काम करत आहे प्र- पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. तर आता माननीय जिल्हाधिकारी साहेब आयुष कुमार प्रसाद साहेब सोलापूर यांच्या कार्यालयासमोर मुलींना, शालेय विद्यार्थिनींना जो विनयभंग होतो, शा- शारीरिक अ, त्रासाला सामोरं जावं लागतं गावगुंडाकडून, अ, टवाळखोर अ, मुलांकडून, तर त्यासाठी शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी, श- आत्मसंरक्षणासाठी शालेय शिक्षणात भरीव धडा धडा अवलंबला पाहिजे. ह्या ह्या वर्षापासून, चालू वर्षापासून ही आमचे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष पवार साहेब, उत्तम पवार साहेब सचिव म्हणून काम करत आहे प्र- पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. तर आता माननीय जिल्हाधिकारी साहेब आयुष कुमार प्रसाद साहेब सोलापूर यांच्या कार्यालयासमोर मुलींना, शालेय विद्यार्थिनींना जो विनयभंग होतो, शा- शारीरिक अ, त्रासाला सामोरं जावं लागतं गावगुंडाकडून, अ, टवाळखोर अ, मुलांकडून, तर त्यासाठी शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी, श- आत्मसंरक्षणासाठी शालेय शिक्षणात भरीव धडा धडा अवलंबला पाहिजे. ह्या ह्या वर्षापासून, चालू वर्षापासून ही आमचे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष पवार साहेब, उत्तम पवार साहेब.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.